गळ्यामध्ये वगैरे मंगळसूत्र.
टिकली नाही लावलीस ना मग? काहीतरी गडबड आहे बाई. दाल में कुछ काला है. तू कशी बोलताय बाई? माझे पैसे दे. चांगल्यापणानं माझे पैसे दे, नाही तर सीध्यापणानं माझी बायको तू.
हा?
मग काय?
बायको?
मग?
तर याच्याशी काहीतरी गोड गोड बोलून ह्याला कटवावंच लागेल.
कायचा विचार करतेस?
काही नाही, खरंच बोला, मी पण गंमतच करत होते.
असा का? म्हणजे आपला भजन जमू शकते. जमला, जमला.
नालायक, हरामखोर, बदमाश.
साला हाकायले मंदात आला आता. चांगला छक्का मारत होतो. भडवा हा रनआउट करते काका मध्ये आता.
नालायक, हलकट, बदमाश, भडवा. उलटी सल्ला दिली भलव्यानं आणि माझ्या जीवाचा आता हाल केला.
पाय नाम्या, मला शिवा बिवा देऊ नको सांगत आहो.
अबे, अबे बोले तू. वा बे वा. चांगला सल्ला झालाय.
काहून?
हा? म्हणजे नारळाचा दाबा दाबा तुले आणि बुला बुला मले. आता काय होऊन जाव, आता काय होऊन जाव? हा, माझा प्रेमाचा हार घालतो हिच्या गल्यात.
बेटा, कोण आहे ते पाहून तरी घे.
ते मले तू थांबून नतो, मी आता दायले कुचकतो.
कुचक, कुचक. कुचक, कुचक. काहून हिनं लाता मारला ना तर इसरलास का? अशा दाबू दाबू बसल्या होत्या ते. टाक ना आता, टाक.
तर नाही तर ताबे, तुम्ही दोघांनी माझा देम केल्या. तू मला नदीवर पाठवला. त्या बायाच्या चोलून गोष्टी ऐकाले. ते हिनं त्या मंगलीले भलकवला आणि मले आता आता थुतावला रे. पलतू पलतू मारला. पुले कपले फाडले माझे. अबे तुम्ही माझे मित्र नसून शत्रू आ, शत्रू.
पक्का, पक्काच मारला का रे? चूक झाली मित्रा, चूक झाली, झाला.
अले रे मोठ्यानं मारला ले. त्या दिसल्या तरी माती ती लप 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 करते.
बाम लावून टाकणार.
नाही रे बापा, बाम नाही, मोठ्यानं धमते, बाम नाही.
पाय, आता मी का म्हणतो, इकडं माझा फिट झाला नाही का भानू? हो, आमचा जमलाच आहे.
हो. आणि मी म्हणतो कुवाला. अबे तू, तू दोत दोत नाला, प्याल प्याल नाला.
अबे.
तर तू फिकीर कायला करतीस रे? आता माझा जमला ना इकडं, जमला ना, तुझाही भानू जमवून देते. नाहीतरी हे सोयरच्या जोडी शोका नाही. भानू.
मग मी मुली बघते ना लग्नासाठी.
तो मालूम आहे, वलबदू कुचक केला.
अबे, तो तसा नको म्हणू, लदनच म्हण फक्त.
हा. तर मी तुझ्यासाठी पण एक मुलगी बघितली आहे.
हा.
छान आहे, मस्त.
मग तर भुली भुली आहे का?
भुली भुली आहे, पण तुझ्यासारखी थोडी ती तोतली आहे.
तोतली आहे? जमते. बोला, मुते नाही झाले म्हणजे झाले.
मुके मुके म्हणत आहे तो.
मुके, मला वाटलं मुत्रे.
अबे, अबे, तुझ्या पायीनं मी अर्धा अंग नाही झाला.
पण पाहिलीत ना, एक नंबर आहे.
बघितली, छान आहे, मस्त, सुंदर आहे. बरं, आता मी पाठवते तुझ्याकडे तिला भेटायला.
ठीक आहे. बाकी तपला एक नंबर आहे ना?
हा, सगळे एक.
टनाटन दिसली पाहिजे बस, बाकी काही नाही.
टनाटनच दिसते. पण आता मी तिला तुझ्याकडे पाठवणार, तर तिच्यासाठी काहीतरी नवीन वगैरे कपडे घेऊन द्यावे लागतील की नाही?
म्हणजे कपडे नाही टाकत का?
अबे, नवीन कपडे.
पण तुला भेटायला येईल तर चांगलं सजून सवरून येईल ना नवीन कपडे घालून.
आता, आता.
तर तिला नवीन
म्हणजे जुन्या पुलाने तपले तिच्या अंगात.
ते कपडे.
तर काहीतरी लागेल ना तिला पैसे, कपडे घेऊन द्यायला.
तर त्याच्यासाठी ना तू 500 रुपये देऊन टाक.
हा.
बायको पाहिजे का नाही पाहिजे?
पाहिजे.
हा, तर 500 दे.
येतच नव्हतं राहिली. पैसे नाही.
जाऊ दे ना, बायकोसाठी काही पण. राहू दे ना माया का आता, तुझे का ना माझे का?
चांगला बनवून मला.
बाबा, आता माझी बायको होणार आहे तर.
आठवणीनं पाठवतो.
पाठवतो, पाठवतो.
आणि नवीन तपले देऊन देतो.
हो, हो, नवीनच कपडे घेऊन पाठवते.
हा, ठीक आहे. बाकी तबला एक नंबर आहे ना?
बाबा, एक नंबर.
हा, ठीक आहे. तोतलीच आहे का होते? बोला, मुते नाही झाले म्हणजे.
याचा संसारही पुरा तोतडाच होणार आहे. एक बोलला का एक होऊन जाईल. पण हे भानू, तू मला हो म्हणालीस, मी खुश आहे.
काय?
तुला सांगू, अगं या डोळ्याने त्याला इशारा केला, काय वाटते सांग?
काय वाटते?
ए, डोळ्याने डोळ्याला केला इशारा, डोळ्याने डोळ्याला केला इशारा, दिवानी झालीस ग, दिवानी झालीस ग, दिवानी झालीस ग, पोरी वयात आलीस ग, दिवानी झालीस ग, पोरी वयात आलीस ग. डोळ्याने डोळ्याला केला इशारा, डोळ्याने डोळ्याला केला दिवानी झालीस ग, दिवानी झालीस ग, दिवानी झालीस ग, पोरी वयात आलीस ग. दिवानी झालीस ग, पोरी वयात आलीस ग. पहिल्याच भेटीत पाहिलं मी तुला, पहिल्याच भेटीत पाहिलं मी तुला, धडधड काळीज सुचना मला. नव्या जवानीनं सिग्नल दिला, नव्या जवानीनं सिग्नल दिला, जीवाची माझ्या झाली अबला. पहिल्याच भेटीत पाहिलं मी तुला, पहिल्याच भेटीत पाहिलं मी तुला, धडधडे काळीज सुचना मला, धडधडे काळीज सुचना मला. नव्या जवानीनं सिग्नल दिला, नव्या जवानीनं सिग्नल दिला, जीवाची माझ्या झाली अबला. सुंदर मुखडा केसाचा आकडा, सुंदर मुखडा केसाचा आकडा, कमाल केलीस ग, कमाल केलीस ग. दिवानी झालीस ग, पोरी वयात आलीस ग. दिवानी झालीस ग, पोरी वयात आलीस ग. रात्रीच्या स्वप्नात येऊन अशी, रात्रीच्या स्वप्नात येऊन अशी, हरीची राधा हसते जशी. मनात माझ्या होती या खुशी, मनात माझ्या होती या खुशी, उठून बघताच मिठीत उशी. रात्रीच्या स्वप्नात येऊन अशी, रात्रीच्या स्वप्नात येऊन अशी, हरीची राधा हसते जशी. मनात माझ्या होती या खुशी, मनात माझ्या होती या खुशी, उठून बघताच मिठीत उशी. मारून चकरा झालो मी बकरा, मारून चकरा झालो मी बकरा, कमाल केलीस ग, याड लावून गेलीस ग. दिवानी झालीस ग, पोरी वयात आलीस ग. दिवानी झालीस ग, पोरी वयात आलीस ग.
डोळ्याने डोळ्याला केला इशारा, डोळ्याने डोळ्याला केला इशारा, दिवानी झालीस ग, दिवानी झालीस ग, दिवानी झालीस ग, पोरी वयात आलीस ग, दिवानी झालीस ग, पोरी वयात आलीस ग.